ॲक्च्युली आम्ही आहोत आत्ता कर्नाटकमध्ये कुट्टा नावाचं गाव आहे एक, तर तिथे आहोत. हे आत्ताचं जे ग्रहण आहे हे कंकणाकृती ग्रहण आहे, जे 2010 साली झालं होतं आणि त्याच्यानंतर आत्ता म्हणजे 10 वर्षानंतर आत्ता हे कंकणाकृती सूर्यग्रहण होत आहे. आणि याच्या पाठोपाठ 6 महिन्यानंतर परत आपल्याला कंकणाकृती सूर्यग्रहण बघायचा योग आहे, तो आपल्याला उत्तर भारतातनं मिळणार आहे. आणि आत्ताचं जे ग्रहण आहे ते मंगलोरपासून खालती जो एक पट्टा आहे त्या भागामध्ये कंकणाकृती दिसणार आहे. तर बाकी उर्वरित सगळ्या भारतामध्ये आपल्याला खंडग्रास सूर्यग्रहण बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये, सगळ्या महाराष्ट्रात, फक्त कोकण किनारपट्टी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला खंडग्रास सूर्यग्रहण बघायला मिळेल. दक्षिण महाराष्ट्रामध्ये गेलो तर साधारणपणे 60-70% आसपास सूर्य झाकलेला असेल, तर उत्तर टोकापर्यंत जायचं तर तो 55-50% आसपास सूर्य झाकलेला बघायला मिळेल आपल्याला. आणि या दशकातलं हे शेवटचं ग्रहण आहे, पण ॲक्च्युली 2020 जून 2020ला परत अजून एक सूर्यग्रहण आहे कंकणाकृती, की जे उत्तर भारतातनं दिसणार आहे, तेव्हाही महाराष्ट्रात आपल्याला खंडग्रास ग्रहण बघायला मिळणार आहे.
अगदी बरोबर आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये खरं तर सारंगजी ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे महाराष्ट्रातल्या खगोलप्रेमींची थोडीशी निराशा झालेली मिळते, कारण जोपर्यंत ढगाळ वातावरण दूर होत नाही तोपर्यंत त्यांना सूर्यग्रहण काही पाहता येणार नाही.
बरोबर, इथे आता कर्नाटकमध्येही साधारण तशीच अवस्था आहे, ढगाळ आहे. आम्ही सगळेजण वाट बघतोय सूर्य बाहेर यायची ढगांमधनं. आणि काल रात्री खूप स्वच्छ आकाश होतं, पण आता परत जरा ढगांनी आच्छादन घेतलेलं आहे. पण आम्ही वाट बघतोय, असं वाटतंय कुठेतरी की कंकणाकृती स्थिती 9:04 येईल, तोवर आकाश स्वच्छ होईल, आम्हाला बघायला मिळेल कंकणाकृती ग्रहण. आणि आत्ता नाही मिळालं तर 6 महिन्यानंतर नक्की संधी आहे आणि ती आपण नक्कीच साधायचा प्रयत्न करणार आहोत.
अगदी खरं आहे सारंगजी, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपल्यासोबत खगोल अभ्यासक सारंग ओक होते. ते स्वतः देखील आता कर्नाटकातल्या एका गावामध्ये सूर्यग्रहण पाहण्यासाठी गेलेले आहेत. तर 8:18 सूर्यग्रहणाला सुरुवात झालेली आहे आणि सर्वप्रथम कोची इथली दृश्य आपल्यापर्यंत पोहोचलेली आहेत. कोची इथे आपल्याला कंकणाकृती सूर्यग्रहण पाहायला मिळालेलं आहे. देशभरामध्ये हे कंकणाकृती सूर्यग्रहण दिसतंय, तर महाराष्ट्रातलं जर ढगाळ वातावरण दूर झालं तर आपल्याला खग्रास सूर्यग्रहण पाहता येणार आहे. आणि जर जसं आता सारंग ओक म्हणाले त्यानुसार जर यंदा नाही पाहता आलं तर पुढच्या 6 महिन्यानंतर पुन्हा एकदा हे सूर्यग्रहण पाहण्याची संधी उपलब्ध होणार आहे. मात्र आजचं सूर्यग्रहण देशातलं 58 वर्षांनी आलेलं सगळ्यात मोठं सूर्यग्रहण आहे. तर सूर्यग्रहणाविषयीच्या या सगळ्या अपडेट्स ज्या आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्याचबरोबर इतरही बातम्या पाहणार आहोत. मात्र बुलेटिनमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news18 lokmat.